सगळे पैसे देऊन मत विकत घेऊन सत्तेमध्ये आले तो किंवा लोकप्रतिनिधी झालेत. सत्यानाश केलाय हो यांनी सिस्टीमचा. आम्हाला लाजा नाही म्हणून आम्ही चुकीच्या लोकांना निवडून देतो आणि त्याचे परिणाम आम्ही आयुष्यभर भोगत बसतो. कारण एकदा तो खुर्चीवर बसल्यावर कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि तो सत्ताही सोडत नाही आणि दुसऱ्याला निवडून पण येऊ देत नाही. येऊन निवडून तर सोडा, उभं सुद्धा राहू देत नाही. ही दहशत सुरू आहे सध्या सगळीकडे. तर एखादा IPS किंवा एखादा चांगला अधिकारी काय म्हणेल, ज्या लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून दिलाय त्याच्यावरच एवढे आतापर्यंत भयानक गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि त्यांना आम्हाला साहेब म्हणावं लागतं आणि त्यांचंच ऐकावं लागतं आणि कार्यकर्त्याला माझ्या सोडा म्हणावं लागतं. ज्या कार्यकर्त्याने कुणी हाफ मर्डर केली, कुणी मर्डर केली, कुणी चोऱ्या माऱ्या केल्या, जमिनीवर ताब्या मारलेत, त्यांचं ऐकून त्यांना सोडावं लागतं. तुम्हाला करायचंच आहे ना, व्यवस्थेच्या विरोधातच लढायचंय ना, सगळीकडे तुमचा झेंडा असला पाहिजे. हे असे वाईट लोक राजसत्तेत, समाजकारणात, राजकारणात, प्रशासनात, खुर्चीवर जर येऊ लागले, आज खुर्चीवर बसून सुद्धा धमक्या आणि दादागिरी सुरू आहे राव. काय ही वस्तुस्थिती आहे साहेब. आहात कुठे? या संदर्भात आम्ही काय बोलणार आहोत का? आज कोण बोलतोय तरुणांच्या नोकरी भरतीबद्दल, सर्वसामान्यांच्या प्रश्नाबद्दल? अर्ध्या लोकाला तर सभागृहामध्ये जे लोकसभेत विधानसभेत बसतात ना, अर्ध्या लोकाला म्हणतो मी अजून वाढवा, आमदार व्हिडिओ कॉल करून पैशाचे बंडल हे करून चालू आहेत 2 नंबरची कामं. आमदार महाराष्ट्रामध्ये इतिहास सुद्धा माहित नाही हो आपला. मग त्या अभ्यासक्रमात काय चाललंय, शिक्षण विभागात काय चाललंय, काही कळत नाही. हे म्हणतात तुम्ही काही करा, आम्हाला मात्र माल पाठवा. आणि अशा लोकांना आम्ही निवडून देतो, आम्ही निवडून देतो. काय धंदा आहे? राज्यकर्ते जर एकमेकांची जिरवण्यामध्ये जर धन्यता मानत असतील तर ही लोक फक्त राजकारणामध्ये पैसा कमवण्यासाठीच येतात. आपल्या मतदारसंघाचा, आपल्या तालुक्या, शहराचा, जिल्ह्याचा विकास करायला येतात का फक्त मलिदा मिळाला पाहिजे, पैसा मिळाला पाहिजे, आपली गुन्हेगारी आपल्याला झाकता आली पाहिजे आणि आपलीच दहशत असली पाहिजे यासाठी येतात? खरं तर सध्या राजकारणामध्ये आणि सत्ताधारी किंवा विरोध जे कुणी दिसतात यांचा जर पूर्व इतिहास पाहिला तर सगळे गुन्हेगारी वृत्तीचेच लोक आहेत का? नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषद किंवा कुठलेही सभागृह घ्या, चांगल्या लोकांना एंट्री मिळणारच नाही आणि अशाच लोकांच्या हातात सत्ता येणार.
श्रीमंताचा श्रीमंतच होत जाणार, लखपतीचा करोडपती होईल, करोडपतीचा अरबपती होईल. सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व कोण करणार? हे असे दहशत निर्माण करणारे लोक. आणि जे दहशत निर्माण करतात तेच पक्षाच्या नेत्याच्या गळ्यातल्या ताईत असतात, तिकीट त्यांनाच मिळतं. आणि मग तशाच नेत्यांचे हे कार्यकर्ते असतात आणि अशा कार्यकर्त्यांना जे दहशत निर्माण करतात त्यांच्यावर नेत्यांचा, राजकीय पक्षाचा वरदहस्त असतो. चांगल्या लोकांनी काम कशा पद्धतीनं करायचं तर याबद्दल जर महाराष्ट्र अनभिज्ञ राहणार असेल, बघा विद्यार्थी घडवण्यासाठी लहानपणी शाळा असते, थोडा मोठा झाला महाविद्यालय असतं, वेगळे वेगळे कोर्सेस असतात. पुढारी घडवण्यासाठी काय अक्कल लागते? अंगुठा छाप पण राजकारण करतोय आणि शिकलेले पण राजकारण करतायत. स्किल फक्त एकच, एकमेकाची आडवा एकमेकाची जिरवान सत्तेत या. आता असं जर सूत्र असेल तर हे किती भयानक आहे. या सूत्रावर काम करणार का आता उद्याचा महाराष्ट्र? बर, मला प्रश्न पडलाय आणि त्या मुद्द्यावर मला आपल्याशी चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde हा गंभीर विषय घेऊन चर्चा करतोय. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. बरेच जण व्हिडिओ पाहत नाहीत, दुर्लक्ष करतात. बघा, जोपर्यंत आपल्या धडावर आपलं डोकं नसेल आणि आपली बुद्धी जर चिकित्सक नसेल तर आपल्याला चांगलं पटणार नाही, स्वीकारणार नाही आणि चुकीच्या लोकांचं स्वीकारून आपण अंधभक्त होणार. आता तुम्हाला डोळे उघडे ठेवून समाजकारण करणारे, प्रबोधन करणारे लोक पाहिजेत, विचारधारा पाहिजे का मुर्दार लोकांची व्यवस्था निर्माण करणारे अंधभक्त पाहिजे, हे शोधा. मग हा व्हिडिओ तुम्हाला कळेल आणि तो तुम्ही जास्तीत जास्त इतरांनाही पाठवाल किंवा शेअर कराल किंवा चॅनल सबस्क्राईब कराल. झालंय काय माहितीये का, मी एवढं तावा तावात का बोलतोय? आत्ताच्या नगरपालिकेच्या उमेदवारीचे काही लोकांचे मी आढावा बघितला, फार डेंजर आहे हो. विधानसभेला बी हीच परिस्थिती होती, लोकसभेला हीच आहे. बरं, महाराष्ट्राबद्दलच मी बोलत नाही, इतर राज्यांमध्ये तर शुद्ध 100% गुंड असल्याशिवाय तिकीटच मिळत नाही त्याला. आईला काय चमत्कार आहे राव हा. बरं, हा प्रशासन कसं चालवणार? अगोदर तो गुन्हेगारी जगताचा बादशाह होता आणि त्याला प्रशासकीय किंवा पोलिसांमार्फत त्याला अडचणी येत होत्या म्हणून त्यांनी थेट राजकारणात आला. आता राजकीय राजाश्रय घेऊन तो खुलेआम म्हणजे अधिकृत त्या ठिकाणी गुन्हेगारी करणार, काय धंदा आहे हा? आणि चांगली माणसं हम सब एक है म्हणण्यातच, घोषणा देण्यातच मरायला लागले चालेल. म्हणजे ही अवस्था आहे का आमच्या देशातल्या जनतेची, लोकांची? आम्ही हेच स्वीकारणार का? आम्हाला हेच मान्य आहे का? आम्हाला चांगली लोक उभी राहिली तर माहित सुद्धा होत नाही. सुशिक्षित डिग्री होल्डर किंवा विकासाची स्वप्न बघणारा माणूस जर समाजकारणात, राजकारणात येणार नसेल तर विचार करा ना. आपल्या पक्षासोबत, नेत्यासोबत, महाराष्ट्रासोबत बंडखोरी करण्यापेक्षा, विचारांशी गद्दारी करण्यापेक्षा बंडखोरी अशी करा, पुत्र व्हावा असा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. तुम्हाला करायचंच आहे ना, व्यवस्थेच्या विरोधातच लढायचंय ना, सगळीकडे तुमचा झेंडा असला पाहिजे. हे असे वाईट लोक राजसत्तेत, समाजकारणात, राजकारणात, प्रशासनात, खुर्चीवर जर येऊ लागले, आज खुर्चीवर बसून सुद्धा धमक्या आणि दादागिरी सुरू आहे राव. काय असा महाराष्ट्र नव्हता कधी. बरं, आता हे सत्ताधाऱ्यांना किती दिवस नाव ठेवायचे? विरोधक पण मुगगिळे आणि गपचूप चिळेच आहेत ना सगळे, चकार शब्द काढत नाहीत. आणि काय कायदा सुव्यवस्थेचं तर घेऊन बसलाय. तर एखादा IPS किंवा एखादा चांगला अधिकारी काय म्हणेल, ज्या लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून दिलाय त्याच्यावरच एवढे आतापर्यंत भयानक गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि त्यांना आम्हाला साहेब म्हणावं लागतं आणि त्यांचंच ऐकावं लागतं, कार्यकर्त्याला माझ्या सोडा म्हणावं लागतं. ज्या कार्यकर्त्यांनी कुणी हाफ मर्डर केली, कुणी मर्डर केली, कुणी चोऱ्या माऱ्या केल्या, जमिनीवर ताब्या मारलेत, त्यांचं ऐकून त्यांना सोडावं लागतं. ही वस्तुस्थिती आहे साहेब. आहात कुठे? या संदर्भात आम्ही काय बोलणार आहोत का? आज कोण बोलतंय तरुणांच्या नोकरी भरतीबद्दल, सर्वसामान्यांच्या प्रश्नाबद्दल? अर्ध्या लोकाला तर सभागृहामध्ये जे लोकसभेत विधानसभेत बसतात ना, अर्ध्या लोकाला म्हणतो मी अजून वाढवा, इतिहास सुद्धा माहित नाही हो आपला. मग त्या अभ्यासक्रमात काय चाललंय, शिक्षण विभागात काय चाललंय, काही कळत नाही. हे म्हणतात तुम्ही काही करा, आम्हाला मात्र माल पाठवा. आणि मी तर आज सकाळी टीव्हीवर किंवा व्हिडिओ पाहिला माझ्या ट्विटर हँडलला, आमदार व्हिडिओ कॉल करून पैशाचे बंडल हे करून चालू आहेत 2 नंबरची कामं आमदार महाराष्ट्रामध्ये. आणि ज्या जिल्ह्याची म्हणजे जिल्ह्यातून येतो किंवा ज्या विधानसभेचं ते प्रतिनिधित्व करतात ते ऐकल्यानंतर तर मी सरळ डोक्याला हात लावला. अरे कुणाचं नाव बदनाम करताय तुम्ही? कशा लोकांनी तुम्हाला निवडून दिलं? मी आतापर्यंत जेवढं बोललो ना त्याचं उत्तर मला शेवटी सापडलं. म्हणजे मी सांगतोय सुद्धा, सगळे पैसे देऊन मत विकत घेऊन सत्तेमध्ये आले तो किंवा लोकप्रतिनिधी झालेत. सत्यानाश केलाय हो यांनी सिस्टीमचा. आणि अशा लोकांना आम्ही निवडून देतो, आम्ही निवडून देतो. काय धंदा आहे? आणि आम्हाला त्याची थोडी सुद्धा जनाची सुद्धा नाही, मनाची सुद्धा लाज नाही, हेच मला म्हणायचंय. आम्हाला लाजा नाही म्हणून आम्ही चुकीच्या लोकांना निवडून देतो आणि त्याचे परिणाम आम्ही आयुष्यभर भोगत बसतो. कारण एकदा तो खुर्चीवर बसल्यावर कुणाच्या बापाला घाबरत नाही आणि तो सत्ताही सोडत नाही आणि दुसऱ्याला निवडून पण येऊ देत नाही. येऊन निवडून तर सोडा, उभं सुद्धा राहू देत नाही. ही दहशत सुरू आहे सध्या सगळीकडे. सगळे सत्तेचे लाभार्थी आहेत, सामान्य माणसाला दाबण्यासाठी काम करतात. हे चांगलंय की वाईट आहे, असं चालू द्यायचंय का हे कुठंतरी थांबलं पाहिजे, हे फक्त तुम्ही ठरवा. एवढंच मला सांगायचं, बाकी काय नाही. धन्यवाद. जय शिवराय. विचार करा आणि मग कमेंट करा, लाईक करा किंवा इतरांना शेअर करा. मनातलं आहे, पोटतिडकीनं सांगतोय आणि खरं बोलण्याचा प्रयत्न करतोय, कारण खरं बोललं पाहिजे कुणीतरी. Santosh Shinde प्रयत्न करतोय, बाकी काय. जय शिवराय.